नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण पाहूयात की व्यवसाय वाढ होण्यासाठी तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी वास्तूच्या कोणत्या नियमाचे पालन करायचे जेणेकरून तुमचा व्यवसाय हा दिवसेंदिवस वाढतच जाईल. प्रत्येक व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीला असे वाटत असते की त्याचा त्याचा व्यवसाय हा उत्तरोत्तर प्रगती करत जावा व त्याला त्यात चांगली स्थिरता लाभावी. यासाठी आपल्याला बघायचं आहे वास्तुनियमानुसार पहिली दिशा येते ती म्हणजे उत्तर दिशा. आता ही उत्तर दिशा काय देते तर तुम्हाला व्यवसायात नवीन संधी देण्याचं काम हे उत्तर दिशेच असतं. याचबरोबर तुमच्या दुकानात येणारे कस्टमर हे उत्तर दिशेशी संबंधित असतात, त्यामुळे उत्तर दिशा ही तुम्हाला वास्तू नियमानुसार ठेवायची आहे. जर का तुमच्या दुकानामध्ये व्यवसायाच्या ठिकाणी उत्तर दिशा ही वास्तू नियमानुसार असेल अशा वेळी तुमच्याकडे चांगला पैसा येतो, तुम्हाला व्यवसायात नवीन संधी मिळतात व तुमच्या कस्टमरमध्ये वाढ होताना दिसते. यानंतर दुसरी दिशा आहे ती पूर्व दिशा. पूर्व दिशा ही प्रगतीची दिशा आहे, त्यामुळे ही दिशा दिशा तुम्ही व्यवसाया ठिकाणी व्यवस्थित ठेवली तर तुमची प्रगती ही नक्कीच होते. याचबरोबर ही दिशा आपणास कस्टमर वाढ देताना दिसते. यानंतर तिसरी दिशा येते ती आग्नेय दिशा. आग्नेय दिशे दिशा कशासाठी कारणीभूत असते ती तर आप-, आपणास चलनातला पैसा देत असते. व्यवसायासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे भांडवल, खेळतं भांडवल राहणं. यासाठी आग्नेय दिशा ही अतिशय वास्तुनियमानुसार ठेवणं गरजेचं असतं. या दिशेत जर का दोष असतील तर तुमची उधारी उधारीमध्ये तुमचा पैसा अडकू शकतो, कारण या दिशे दिशेवरून आपण उधारी पाहिली जाते. त्यामुळे जेवढं तुमच्या वास्तूमध्ये आग्नेय दिशा ही वास्तू नियमानुसार असेल तेवढी तुमची उधारी ही कमीत कमी असेल किंवा उधारी असेल तर ती वसूल होईल व तुमचे भांडवल हे व्यवस्थित खेळते राहील. यानंतर दिशा येते ती म्हणजे दक्षिण दिशा. आता दक्षिण दिशा ही प्रसिद्धीची दिशा आहे, याचबरोबर ही ब्रँडिंगची दिशा आहे. तुमच्या व्यवसायाचा ब्रँड व्हावा असं जर का तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणची दक्षिण दिशा ही तुम्हाला वास्तू नियमानुसार ठेवायची आहे. यानंतर दिशा येते ती म्हणजे नैऋत्य दिशा. नैऋत्य दिशा काय करते तर ही तुमची कस्टमरशी संबंधित संबंध दाखवत असते. तुमच्या दुकानात एखादा कस्टमर आला तर तो रिपीट झाला पाहिजे. तुमच्या कस्टमरच्या तोंडातून तुमच्या दुकानाचं, तुमच्या व्यवसायाची ॲड झाली पाहिजे. त्या ॲडमधून तुम्हाला अजून कस्टमर वाढले पाहिजेत. या यासाठी तुम्हाला तुमच्या व्यवसाया ठिका ठिकाणची नैऋत्य दिशा ही वास्तू नियमानुसार ठेवावी लागते. यानंतर जी दिशा येते ती दिशा म्हणजे पश्चिम दिशा. पश्चिम दिशा ही गेन्स अँड प्रॉफिटची आहे. ही सब तुम्हाला सगळ्या प्रकारचे लाभ देत असते. त्यामुळे ही दिशा ही वास्तू नियमानुसार ठेवणं तुमच्या व्यवसाय वाढीसाठी तुम्हाला हितकारक ठरतं. यानंतर दिशा जी येते ती म्हणजे वायव्य दिशा. वायव्य दिशा ही बँकिंग आणि सपोर्ट आहे सपोर्टची आहे. यामुळे तुमच्या व्यवसायासाठी जर का तुम्हाला काही लोन्स हवे असतील किंवा जी लोन्स असतील ते लवकर नील व्हावीत असे तुम्हाला वाटत असेल व तुम्हाला व्यवसाया ठिकाणी इतर लोकां लोकांचा चांगला सपोर्ट मिळावा, त्यांच्या मदतीने तुमचा व्यवसाय वाढवावा वाढत जावा असं जर का वाटत असेल तर नक्कीच वायव्य दिशा ही तुम्हाला वास्तुनियमानुसार ठेवावी लागेल. आणि यानंतर सगळ्यात शेवटची दिशा येते ते म्हणजे उत्तर वायव्य दिशा. उत्तर वायव्य दिशा ही आकर्षणाची दिशा आहे. त्यामुळे या दिशेस जर का तुम्ही तुमच्या दुकानाचा, तुमच्या नावाचा, तुमच्या व्यवसायाच्या व्यवसायाचे जे नाव असेल त्या नावाचा लोगो ठेवला तर नक्कीच तुमच्या व्यवसायाबद्दल सर्व समाजामध्ये एक खास असं आकर्षण होतं व यामुळे तुमचे कस्टमर वाढताना दिसतात. आता आपण बघितले की उत्तर दिशा, पूर्व दिशा, आग्नेय दिशा, दक्षिण दिशा, नैऋत्य दिशा, पश्चिम दिशा, वायव्य दिशा, उत्तर वायव्य दिशा या दिशा जर का तुम्ही वास्तुनियमानुसार ठेवल्या तर नक्कीच तुमचा व्यवसाय हा वाढत जाईल, तुम्हाला त्यात चांगले यश मिळेल. तुम्हाला जर का तुमचे व्यवसाय ठिकाण आम्हाला दाखवायचे असेल, ते जर का वास्तुनियमानुसार सेट करायचे असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आम्ही तुम्हाला तुमचे व्यवसाय ठिकाण हे वास्तुनियमानुसार सेट करून देऊ, जेणेकरून तुमचे कस्टमर हे वाढतच जातील व तुम्हाला तुमच्या व्यवसायात चांगली स्थिरता मिळेल. तुम्हाला जर का आमची वास्तू व्हिजिट हवी असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आम्ही तुमच्या सेवेत नेहमीच हजर आहोत. Thank you.